या आघाडीवर राहण्याचं ते पत्र म्हटलं म्हणजे सिन्सिअरिटी आहे किंवा तुमचं जमत नसेल तर मी काँग्रेस बरोबर समजोता करायला तयार आहे तुम्ही सांगतो कॅन्डिडेट कोण बोलत असते ते सध्या कन्फ्युजन फार आणि तुमच्या प्रामाणिक पण प्रामाणिक कोणाबद्दलचिन्ह त्यांना करायचं नाही आणि मला पाठिंबा द्यावा मी बीजेपीला आपतून दाखवतो या ठिकाणी बरोबर आणि बीजेपीला थांबू शकलेले नाहीत मी तुम्हाला सांगितलं गुलगस्त्यात आहे काही होऊ गुलदस्ते लाभत नाही अकोला अकोल्याबद्दल काय सांगाल अकोल्यात तुमची स्थिती कशी आहे तुम्ही कुठून ते मी अकोले तुझं दोन ठिकाणी काय परिस्थिती आहे उमेदवारी आता नेमका चेंज झालाय त्याचे परिणाम काय तुमचं काम काय काय सांगाल मला पाडण्यासाठी दोन दोन तीन वेळा जे आहे ते काँग्रेसवाल्यांनी मुस्लिम उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे आमच्याकडचा जो असणारा लहान ओबीसी जो आहे तो बिचकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला यावेळेस मुसलमानांनीच काँग्रेसवाल्यांनी सांगितलं तुम्ही मुस्लिम तर देऊन तर बघा नाही तुमचा मर्डर केला तर आम्ही सांगू बघा चार पाच वेळा दंगली झाले ते चार पाच वेळा दंगलीच्या ह्याच्यामध्ये आम्हाला मदत करणारा जो आहे ते वंचित बहुजन आघाडीचा आहे आणि यावेळेस राजकारण जरी करायला निघालात तरी आम्ही तुमच्या बरोबर नाही उद्याची बैठक आहे त्या बैठकीला तुम्ही जाणार आहात का निमंत्रणा कुठली बैठक बैठक नाही मला आम्हाला निमंत्रण नाही उद्याच्या बैठकीचं आम्हाला निमंत्रण तिथल्या लोकांची मागणी आहे त्याच्यामुळे म्हणून आम्ही असं डिसाईड करू काय करायचं आणि काही नाही हा तर आहेच म्हणून कोर्टामध्ये केस चाललेली आहे मी ना दाखल आहे सरकारने दाखल केलेली आहे तिने चारशे चारशे वीसशे आणि फ्रॉडलंट डॉक्युमेंट्स तयार करण्याच्या संदर्भातलं जे गवर्नमेंटने केलं ते मी ते मी फक्त रिपीट केलं तुम्ही जर त्यांचा तो त्यांचा विषय द्यायचा की न द्यायचा पण तुमचं काही बोलणं झालं नाही माझं काहीच बोलणं झालं असं काही सिस्टम त्याने मागेच जाहीर केलं होतं की आंबेडकरांच्या पाठिंबा उभा राहा म्हणून आमच्या पुढचा इश्यू संपला तो असं अस लिखित होत नाही हे मी नुसतं सजेशन केलं किंवा लोकांना विश्वास वाटावा म्हणून आम्ही बीजेपी बरोबर बसणार नाही काय बवाल झाला त्याच्यावरती त्याच्यामुळे आपण ठरवले असं काही ह्या बोलायचं नाही असं जरांगे पाटील यांच्या जवळ इतर पक्षाचे लोक त्याला घाबरतात ते सुद्धा त्यांना हाकल देतात मान अपमान करतात पण तुमच्याबद्दल ते खूप सॉफ्ट वाईट बोला स्तुती पण करते त्यानं तुम्ही विचारा याच्यानं काय जुळं आहे काय तुमची तारीफ चांगला माणूस आहे प्रामाणिक आहे अभ्यास वेळाची तारीफ करत असतात नाही आवडतात मला असं आणि तुमची स्वागत आहे चांगली क्रिया आंबेडकरांनी मागे स्पष्टच सांगितलं त्यांची युती होऊ शकते अगोदर जाहीरच केली ना पाठिंबा त्याच्यामुळे युतीचा प्रश्न काय राहिला सोबत असं काही नाही असं नाही पण विधानसभेसाठी दोघे थांबलाय लोकसभेत काही बोलायचं नाही विधानसभेसाठी थांबलाय दोघे ते मी आत्ताच तुम्हाला म्हणालो की त्यांना असणारा राजकीय संपवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्ण तयारी झालेली आहे तेव्हा त्यांना सर आता जे मिळालेलं आहे ते टिकवायचं असेल तर त्यांना राजकारणामध्ये आल्याशिवाय पर्याय नाही थँक्यू सगळे आता माझ म्हणजे माझं म्हणणं असं ते माझं म्हणणं असं आहे की राहुल गांधींची सभा सतरा तारखेला आहे मुंबईला आणि उद्या माझ्या जान अंदाजा आचारसंहिता सुरुवात होते अशी माझी माहिती आहे आणि त्याच्याच बरोबर मला असं दिसतंय की आ, पोलिंग डेट्स यासुद्धा जाहीर होतात आहेत जे नॉमिनेशनची तारीख पोलिंग डेट काउंटिंग डेट याही जाहीर होतात आहेत तेव्हा इलेक्शन कमिशननी डेडलाईन तुम्हाला सांगित सांगितलेली आहे की कुठपर्यंत आम्ही थांबू शकतो लास्ट डे ऑफ नॉमिनेशनपर्यंत आम्ही थांबू शकतो तोपर्यंत यांचं नाही झालं तर मी मगाशी जसं म्हटलं की आम्ही यांच्यापैकी कुठल्या पक्षाबरोबर समजोता करू शकतो याचं आम्ही ऑप्शन हे करणार वापरणार ते मी म्हटलं ना यांचं जर जमलं नाही तर ना मग या तिन्ही पक्ष आम्हाला उपन आहेत ना जे कोणी आमच्यावर बसेल त्यांच्याबरोबर आम्ही बसू शिवसेनेबरोबर खप्र आता ते ह्या आघाडीमध्ये आहेत तेव्हा या आघाडी आघाडीमध्ये काय स्टँड आणि काय नाही त्याच्यावरती अवलंबून राहणार आहे असं मी त्या ठिकाणी मानतो पण मुंबईतलं सूत्र ठरलंय ना तुमचं मुंबईचं इतर ठिकाणी मुंबईतलं कुठलंही सूत्र ठरलेलं नाही उप कुठलेही सूत्र ठरलेलं नाही आणि त्याच्यामुळे असणार हे जे तुमचा वापर करून जे पब्लिकला गोमरा करण्याचा भाग चाललेला आहे त्याला मला वाटतं तुम्ही असणाऱ्या फॅक्ट चेक करून त्या लोकांसमोर मांडलेल्या अधिक बऱ्या राहतील असं मी त्या ठिकाणी मानतो आपण काही वेळापासून सांगताय यांनी तो आता त्यांना विचारा मी त्याचं उत्तर नाही देऊ शकतो उभं राहण्यासाठी आवाहन करतायत सल्ला देत आहेत पण जर त्यांच्या मागचा क्राऊड जो नॉन पॉलिटिकल आहे सर्वसामान्य ग्रामीण मराठा आहे तो निवडणुकीमध्ये होतं तर उभा राहील असा एक प्रश्न सातत्यानं उपस्थित होतोय त्याच क्राऊडची मागणी आहे की त्यांनी उभं राहिलं पाहिजे त्यांच्यामुळे असणार मिळाले अशी असणार एक चर्चा आहे आमचे जे एक्झिस्टिंग लीडरशिप आहे त्यांनी आम्हाला काहीच केलेलं नाही त्याच्यामुळे हे टिकवायची सुद्धा जबाबदारी ते म्हणतात जलांगी पाटील यांच्याकडे आहे आता तो टिकवण्याचा मार्ग म्हणजे त्यांना त्या सभागृहामध्ये उपस्थित राहणं आणि त्यांचं सभागृहातलं प्रेझेन्स ज्याला म्हणतो उपस्थिती जी आहे त्या उरलेल्या सगळ्या मराठा लिडर्सना त्या बिलाला पाठिंबा देणं आणि बिलमा हे करणं आणि त्याच्यामध्ये वाढ करणं बदल करणं आमू करणं जे आहे ते त्या सभागृहामध्येच होऊ शकतात राजकारणाचा एवढा अनुभव आहे एक व्यक्ती सभागृहामध्ये त्या सगळ्यांच्या बरोबर लढू शकतो का एक व्यक्तीने आखा महाराष्ट्र हलवला हे तुम्ही विसरलात आणि एक व्यक्तीने भले भले म्हणणाऱ्या न असा ढोपरावरती आणला अशी परिस्थिती आहे हे विसरू नका ने ने का शेवटी एक माणूस नाही मास जो आहे त्या मास्कने सगळ्यांना सर झुकवलं अशी परिस्थिती आहे माझं म्हणणं असं त्याच्यामध्ये त्यांची मागणी ही आहे की ती आहे याच्यापेक्षा जो काही आता बदल करायचा आहे किंवा हे बिल जाऊन दुसरं बिल आणायचं असेल तर ते सभागृहच आणू शकते आणि सभागृहामध्येच येऊ शकतं त्याच्यामुळे त्यांचा प्रेझेन्स हा सगळ्यात महत्वाचा आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय तुम्ही भविष्यवाणी केली होती की लोकसभा लष्कराने काही ताब्यात घ्यावी जेणेकरून वातावरण खराब होणार नाही आता भविष्यवाणी आहे का तुमची माझी काहीच भविष्यवाणी नाही आहे परिस्थिती आहे ती परिस्थिती बयान करत असतो मी त्याच्यामुळे असं एकच मंदिरापर्यंत थांबलेलं दिसते आपल्याला चला थँक्यू यू धन्यवाद धन्यवाद डॉक्टर धैर्यवान फुंडकर पक्षाचे असणारे उपाध्यक्ष की जे सगळे महाविकास आघाडी बरोबर बोलत असतात सिद्धार्थ मोकळे आणि आमचे असताना शहराचे जे आहेत प्रभा जिल्ह्याचे जे आहेत प्रभाकर बखले भान तुमच्या पाठीमागे आहेत सय्यद मराठवाड्याचे आहेत सय्यद जफर हिंदी बाईट पाहिजे ना